छत्रपती शिवाजी महाराज की
जय! वीर बाजी प्रभू देशपांडे की जय!
छत्रपती शिवाजी महाराजांनीच मुळात झाडाविषयी एवढं प्रेम दाखवली, एवढी तळमळ दाखवली की त्यांनी रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावू नका. झाडं म्हणजे रयतेची लेकरं आहेत आणि जर झाड जर काढायचं असेल तर त्यांच्या परवानगीनं त्यांना पैसे देऊन काढा, अशी तळमळ सांगितली. आणि आज महाराजांचे गड असे उघडेबोडके झाले ते आपण बघतोय. तर मग त्यांच्या विचारातनंच आलेली ही प्रेरणा आहे आणि ही प्रत्येक शिवभक्ताच्या विचारातनं आलेली प्रेरणा आहे.
350 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांसारख्या एका राजानं वृक्ष संवर्धनाचं आज्ञापत्र काढणं हे खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे आणि ते आज्ञापत्र इतिहासामध्ये आपल्याला मिळालेलं आहे. त्या आज्ञापत्रामधलं शिवाजी महाराज असं म्हणतात की आंबे, फणस, साग, सागवा इत्यादी जी झाडं आहेत ती झाडं ही आरमाराची प्रयोजनाची आहेत, आरमाराच्या प्रयोजनाची आहेत म्हणजे उपयोगाची आहेत. आणि अशा झाडांचं जी झाडं आहेत ती रयतेनं आपल्या मुलासारखी, लेकरासारखी वाढवलेली आहेत जतन करून.
एक झाड यायला, एक झाड मोठं व्हायला ते 300 वर्ष टिकलेलं झाड जर आपण काढलं तर ते परत तेवढं झाड यायला ही केवढी फसवणूक आहे. तर असं वैभव आपण घालवलं नाही पाहिजे. आता ज्याने त्यांनी ठरवायचं आहे म्हणजे कोणाला, आणि यात कसं झाडाचे गुण गाऊ, झाडाचे गुण घेऊ. मी आईला जिवंत असताना सांगितलं होतं की तू कधी जाणारच नाही, तू तुझ्या वजना एवढ्या बियांचं मी तुला केली होती, तेवढ्या वजनाच्या बिया महाराष्ट्रात लावते. तर ती आई प्रत्येक झाडात जिवंत आहे, प्रत्येक पानात आहे, प्रत्येक फुलामध्ये आहे, फळामध्ये आहे. त्यामुळे आई माझ्याबरोबर आहेच.